एक मोठी कार, ओडी कार माहिती आहे तुम्हाला? ओडी, त्याला ऑडी म्हणते कोण, ओडी म्हणते. आता ज्यांना सोयीचं तसं म्हणते. आपण कसं म्हणतो, अय भगुन्या, भगुन्यात ठेवा चहा म्हणतो का नाही आपण? ती भगुन्या नाहीच खरं तर. त्याचं खरं नाव काय माहिती आहे का? बहुगुण. काय नाव आहे त्याचं? बहुगुण. बंद करते. बहुगुण, बरं का? आता त्याला आपण काय केलं, बघून म्हणलो. तसं ऑडी म्हणते कोण, ओडी म्हणते. ती ओडी कार अशी रस्त्याच्या कडला थांबली होती, रस्त्याच्या कडला थांबली होती. आणि त्यांना असं त्या ड्रायव्हरनं कुठलं ते बटन दाबल्यावर हळूच काच खाली आला. आपला पण काच खाली आला आणि आपला कसं दरवाजा उघडला असं. आता सगळ्यात महागडी कार ती आहे बरं का, ओडी, बरं का? आणि त्या कारमध्ये बसणारा माणूस गरीब असतो का? नसतो. त्यांना असं उतरला, एकदम बुटाला पॉलिश केलेला बूट दिसला बाहेर. आणि समोर आल्यावर आपला पण दार बंद झालं. आणि थोडं पुढे गेल्यानंतर त्या कारच्या पुढे गेला की एक जरा चांगली प्रकृती पण कपडे फाटकं माणूस उभारलं होतं असं करून. हातामध्ये काहीतरी वाटी घेतलं होतं आणि म्हणलं, भूक लागली हो, मला भीक वाढा हो, मला द्या हो, देवाच्या नावानं द्या हो, हं? देव तुम्हाला चांगलं करेल असं म्हणलं त्यानं. आता ही माणूस लय हुशार होता. आता अशी माणसं काय करतात माहिती आहे का? गपचीप काहीतरी नोकराला सांगते, त्याला सांगते, त्याला सांगते. पण इथं वेगळंच होतं बरं का, इथे वेगळंच वातावरण होतं. ह्या माणसानं काय केलं, त्या भिकाऱ्याच्या जवळ जाऊन त्याच्याकडे बघितलं आणि त्याला म्हणलं, अरे तुझी प्रकृती बघितलं तर तू असा काही कमजोर नाहीस आणि तू लगेच भीक मागलास. हां, मला सांग, तू भीक कावर मागलास? तू भीक मागते का तुझ्यासारख्या माणसानं? हातपाय चांगले आहेत ना तुझे? डोकं चांगलं आहे ना? डोळे चांगले आहेत ना? अरे मग काम करायचं ना, तू कशाला भीक मागलास? हां, ह्यानं लगेच पटकन म्हणलं, मला कुठंच काम मिळणार झाले म्हणून मी भीक मागायला वारलोय आणि जेवढं भीक मागितली तेवढ्यात माझं पोट भागितो म्हणून मी भीक मागलो. आता मला कोण काम देणार आहे म्हणून भीक मागला. तर मला एक काम कर, मी तुला काम सांगतो म्हणलं. तिकडे माझं शेत आहे म्हणलं, त्या शेतामध्ये आंब्याचे झाडं इतकी आहेत, इतकी आहेत आणि पलीकडे मोकळं रान आहे. त्याच्यामध्ये तुला जे करायचं ते करायचं, सगळं माझंच, पार्टनरशिपमध्ये तू माझा पार्टनर. मग पार्टनर म्हणल्यास मग तिथं जर 10 रुपयाचं, 100 रुपयाचं, 1000 रुपयाचे आंबे विकले, मी किती घेणार पैसे? मला किती देता पैसे तुम्ही? का सगळं तुम्हीच घेता का? तुम्ही मालक म्हणून मला नको ठेवता का? असलं नसतं पार्टनरशिप म्हणलं तर. त्यानं बोलल्यास काय म्हणलं ना, बघ सगळं तूच करायचं. तुला वाटते का 10%, 100 रुपयाचे आंबे विकले 10 रुपये मला, सगळं माझंच. 1000 रुपयाचे आंबे विकले 100 रुपये मला. 1 लाख रुपयाचे विकले 90,000 तुला. त्या भिकाराला म्हणते ती, त्या ऑडीमध्ये आलेलं मालक असते की नाही, का म्हणते, 1 लाख रुपयाचे आंबे जरी विकलास तू फक्त 10 दे आणि 90,000 तुला.
बरं म्हणते त्याला, बरं म्हणते, सोबत बसते गाडीमध्ये, जाते त्यानं सगळे बाग बघते फिरून, लागते कामाला. कामाला लागल्याबरोबर जेवढा खराब भाग झाडाचा आहे तो कापणे, त्याला लगेच खत टाकणे, कुठं पाणी नसलं तर पाणी टाकणे. आपण आपल्या शाळेमध्ये पाणी नसताना त्या सरजेकून बाटल्या आणल्या होत्या का नाही? आहे का लक्षात तुमच्या? आणल्या होत्या का नाही बाटल्या? बारक्या बारक्या बाटल्या या झाडाच्या बुडाला पुरल्या होत्या का नाही? पुरल्या होत्या का? मी पुरल्या होत्या का नाही रे? एक अर्धा लिटरची बाटली होती बघा, अर्धा लिटरची बाटली लावली, त्याला खालून सुराख पाडलं आणि मग हे सगळे झाडं जिवंत राहिले, आहे की नाही? त्यावेळेला पाणी नव्हतं. पलीकडच्या बाजूला सुद्धा झाडावर तसं केलं की नाही? मग ह्याही माणसाने कसं केलं, आता इथून लाईट बिलचा खर्च होत आहे, पाईपलाईन करत बसा, झाडं देताना झाडाला पाणी देत बसाना कसं करावं लागते, एका एका झाडाला पाणी देत बसायचं, थांबायचं, वेळ वाया चालला आहे, मग काय करावं म्हणून त्यानं काय केलं, त्यानं सुद्धा तसंच केलं. बाजारामध्ये गेलं, बाजारामध्ये एवढ्या मोठ्या हाटलात फिरलं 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 फिरलं, इतकं फिरलं आणि फिरून सगळ्या रिकाम्या बाटल्या बिसलरीच्या असतात की नाही, तसल्या गोळा केलं. एक एक बाटली 5 लिटरची, एक एक बाटली 1 लिटरची, एक एक बाटली पाव लिटरची, 250 mlची, ह्या सगळ्या जेवढ्या मिळत्यात तेवढ्या बाटल्या गोळा केलं आणि फिरून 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 गोळा केलं आणि लगेच उकरायला चालू केलं. पण पटपट पटपट कुदळीनं खणायचं, ती बाटली 5 बाटल्या लावायच्या त्या एका झाडाच्या बाजूला. किती बाटल्या लावायच्या? 5 बाटल्या लावायच्या. पाईप लावलं आणि त्या बाटल्यामध्ये पाणी टाकलं. पाणी टाकलं, एक आठवडा झोपलंच नाही, म्हणजे जास्त काम केलं. मग त्याच्या लक्षात आलं, एक आठवड्यामध्ये एका झाडाला जर 5 लिटर पाणी दिलं, म्हणजे 5 बाटल्या लावल्या, तर त्याला कमीत कमी 20 दिवस पाणी द्यायची गरज नाही, कारण ती ठिपकत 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 जाते. त्यानं काय करायचं, वरी बाटली लावायचं. काय करायचं, एक बाटली कुठेतरी, कोणाची बाटली काय, बाटली ती बाटली दे इकडे, आणि इकडे बाटली. आता त्याची आयडिया काय होईल सांगतो तुम्हाला. झाडाच्या बुडाला असली बाटली पुरायची बरं का, आणि इथं सुराख पाडायचं बारीक टाचणीनं, इथं पाडायचं, इथून बरोबर झाडाच्या मुळाला जाते. दुसरी बाटली इकडून लावायची इकडं, तिसरी इकडं, चौथी इकडं, अशा 5 बाटल्या लावून सगळं पाणी त्या झाडाच्या बुडाला पडावं एवढीच व्यवस्था केली होती. आणि वरून टोपण लावायचं आणि बाटली इथपर्यंत पुरायची आणि त्याच्यावर काय करायचं, कसपट टाकायचं, म्हणजे उष्णतेनं ह्या बाटलीतलं पाणी कमी होऊ नये. कळलं का? म्हणजे एकदाच बाटली भरायची, नाहीतर मग 2 दिवसाला 3 दिवसाला पाणी गेलं की झाडाला पाणी टाकायचं, मग असं दंड करत बसायचं. असं नाही केलं त्यानं, आयडिया छान आयडिया केलं. आणि पुढच्या वेळेस काय केलं माहिती आहे का? पुढच्या वेळेस काय केलं, एक सगळ्या झाडाला पाणी पुरायसारखा मोठा पाईप आणला, मस्त पाईप आणलं बस.
आणि त्याच्यानंतर एक बारकी टाकी, 100 लिटरची टाकी आणलं, सायकलवर लावलं, दोन सायकलवर एका जागी, आणि त्याचा गाडाच तयार केलं. असं जायचं घेऊन, मधून पाईप काढायचं, ह्या बाटली टोपण काढायचं, मध्ये सोडायचं, बाटली सोडायचं, टोपण लावायचं, बाटली सोडायचं, टोपण लावायचं. हे सगळं करण्यामध्ये त्यानं आणखीन एक आयडिया केलं. त्याच्यामध्ये एक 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 बाटली, कधी कधी गाईचं गोमूत्र आणि कधी कधी शिळं ताक. माहिती आहे का तुम्हाला शिळं ताक? इतकं आंबट असते शिळं ताक. तसलं शिळं ताक त्या बाटलीत, त्या टाकीत टाकायचं आणि त्या टाकीतून त्या बाटलीत जायचं आणि इनडायरेक्टली त्या झाडाला खत मिळायचं. असं करत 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 काय झालं, झाडं मोठे झाले, झाडाला आली फळं. कुठं डाळिंब आलं, कुठं आंबा आला, तर कुठं चिकू आले. आणि मग गावातल्या लोकांना कळालं, बाग लई चांगला केला आहे. मग कोण कोण खायला यायचे आणि सांगायचे, "अहो, आमच्या इथं शेतामध्ये कनी ती माणूस आले नवीन, त्यानं लय भारी भारी केले." त्याने खुश झाला बघत बघत, चला माल काढा चला. लगे माल काढायला चालू केलं. बाजारला गेलं. बाजारला गेलं बघा, त्यानं 2 वर्षापासून मेहनत करला तर, करला तर का नाही? करला तर का? 2 वर्षापासून केलेली मेहनत, इतकी मेहनत होती. मेहनत असते की झाडाला? साधी मेहनत नसते. उन्हात थांबायचं, रात्री बेरात्री थांबायचं, त्याला खत टाकायचं, झाडावर कोणी येऊ नये, पक्षी खाऊ नये, जनावरं खाऊ नयेत, काय नाही ती काळजी. डाळिंब पक्षी फोडतात, चिमण्या फोडतात, खात्यात, मस्त अन्न असते त्यांना, ती बी राखावं लागते. रात्रीच्या रात्री जसं आभाळ आलं, आभाळ आल्यामुळे काय होतं, रोग पडते आणि झाडं जळून जातात. जातात का नाही? आता इथल्या लिंबा झाडाला काहीतरी झालं बघा, फुगले आपलं झाड, त्याला आपण औषध टाकू आता. दुसऱ्या झाडाला सुद्धा औषध टाकले आपण, म्हणून जिवंत आहे ते. हे सगळ्याच्या सगळे 1100 झाड आहेत आपले सगळे, आपल्या शाळेतले पूर्ण 1100. आपण 2000 कधी लावला? 18ला लावला. लक्षात तुमच्या? JCB आणून पाडलं का खड्डा? तशीच मेहनत केली होती ह्यानं सुद्धा. आता ह्या झाडाला जर कोणी फाटा मोडला तर आम्हाला थोडं वाटतं का रे? नाही की नाही? मग ह्या माणसानं काय केलं माहिती आहे का? तिथल्या आंब्याचे, डाळिंबाचे पैसे आलेले, इतकी मेहनत केली होती. मग त्याला पार्टनर लगेच, चांगला आहे का आंबा बघू, कोणत्या चवीचा आंबा बघू, पायरी आंबा बघू, हापूस आंबा बघू, मलगोबा आंबा बघू. डाळिंबमध्ये गणेश, गणेश नावाचं डाळिंब आहे. गणेश नावाचं डाळिंब इतकं टॉप असते, असं बताईनं थोडं कडनं कापायचं, असं फोडायचं, लगेच मोकळं गर आहे त्याच्यात, खायचं लगेच मस्त लागते.
इतके भारी भारी एक्सपोर्ट करायसारखा माल तिथं तयार झाला. आता ह्या माणसानं, जी भिकारी होता का नाही, भिकारी होता, त्या भिकाऱ्यानं किती मेहनत केली होती? खूप मेहनत केली होती की नाही? केली होती का नाही खूप मेहनत? काय ए, खूप मेहनत केली होती की नाही? मग त्याला पैसे देऊ वाटत का? हां, एवढी मी मेहनत केलं आणि हे पार्टनरनं, ह्या ही मूळ मालक म्हणणारा, ऑडीमध्ये येणाऱ्या माणसानं म्हणलं होतं की सगळं तुम्हीच करा, सगळे पैसे तुम्हीच घ्या. ह्याला पैसे देऊ वाटले का? ह्याला पैसे देऊ वाटलं का? ह्यानं लगेच म्हणलं, किती टक्के घेणार तुम्ही पार्टनर म्हणून? 50%? नाही, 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 मी जास्त मेहनत करा, 50% नाही. मग ह्यानं काय म्हणलं? 60%. 60% द्या, सगळं माझं आहे की. 60% तुम्ही घ्या, 40% मला द्या. 40% हे होतं 40%. मग 70% घ्या तुम्ही. त्या मालकानं म्हणलं, 70% घ्या. किती घ्या? 70%. म्हणजे 100 रुपये आले तर 70 रुपये तुम्ही, 30 रुपये मला, असं म्हणलं त्यानं. हां, 70% बिले होतेच म्हणलं त्यानं. मग आता ह्याला वाटलं, ह्याला काय वाटलं माहिती आहे का? आता ही मालक जातो निघून असं म्हणते की वाटलं. पण मालक हुशार होता, ती पार्टनर हुशार होता ती ऑडीमधला. त्याने काय म्हणलं माहिती आहे का? मग 80% द्या म्हणलं लगेच. तुम्ही 80% घ्या आणि मला 20% द्या म्हणलं. 20%. मग त्यानं ते सगळे पैसे काढलं, हिशोब काढलं. किती झाले पैसे? एवढे पैसे? अहो, काम तर मीच केलं की. 80% बी लय कमी होते तर. मग ह्याने काय म्हणलं? मग 90% घ्या म्हणलं त्यानं. तुम्ही 90% घ्या. पुन्हा 90 टक्क्यानं ती कॅल्क्युलेटर घेऊन बेरीज केलं. 10 टक्क्याने किती झाले ह्याला पैसे? 10 टक्क्याने एवढे पैसे? हां, लय झाले पैसे. काय केले त्यांनी? नुसतं येऊन मारले तर सगळं मीच केलं की. पुन्हा अजून म्हणलं, मालकानं हसलं आणि म्हणलं, मग एक काम करा, मग 95% तुम्हाला घ्या म्हणलं त्यानं. काय म्हणलं त्यानं? म्हणजे जर 100 रुपये तुम्हाला आले आंबे विकून, तर 5 रुपये फक्त मला द्या आणि 95 रुपये तुम्ही घ्या. 95 रुपये म्हणल्यावर बी त्याने काही म्हणलं नाही. 5 रुपयाने हिशोब केला आणि म्हणलं, ही 5 रुपये, 5 रुपये म्हणजे उरल्यात म्हणलं त्यानं. आणि मग 5 रुपये बी लय उरल्यात म्हणल्यास ह्या मालकानं उठलं, त्याच्या पाठीवर हात फिरवलं आणि म्हणलं, हे बघ, ही चहा पे म्हणलं त्यानं. सुंदर त्याच्या गाडीतल्या एका नोकरानं फर्स्ट क्लास त्या कॅटमध्ये, त्या कॅटलीमध्ये चहा आणलं होतं, वतलं, त्याला दिलं, त्यानं पिलं. ह्या मालकानं कॉफी पिलं आणि पुन्हा समजावून सांगितलं. काय सांगितलं माहिती आहे का? तू एवढ्या मोठ्या मी गाडीमधून आल्यानंतर मला तू पैसे मागितलास. काय केलास तू मला? भीक मागितलास. आणि तुला मी आज 5 टक्क्याने मागला मी, माझं सगळं असताना तुला देऊ वाटलं का? तुला देऊ वाटलं का? हां, मेहनतीचा पैसा असा कुणालाही वाट वाटत नाही, तसं माझं बी आहे म्हणला. हा, लक्षात? आणि तू मेहनत केल्यामुळे तुला किती मिळाले आज पैसे? सगळे तुलाच घे आता, मला नको, मला काही नको, फक्त सांभाळ. काय सांभाळ? तुझी मेहनत. काय सांभाळायचं?
काय सांभाळायचं? बघा, जी माणसं स्वतःची मेहनत न करता आयतं खायला बघतेत, त्यांना सारखं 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 नुसती हेळसांडच आहे. त्यानं त्याला डावलून बोलते, "ए रे." बघा तुम्ही, <clears throat> भिकाऱ्याला काय म्हणतो आपण? काही काही भिकाऱ्याला काय म्हणतो? "ऐ, रोज रोज नाही म्हणतो, म्हणतो का नाही? कधी कधी काय म्हणतो? ढोंगच करायले, करून खायला काय होते? त्या चौकामध्ये येताना काही पोरी, बारक्या बारक्या पोरी, त्यांची आई, काही माणसं काय करते माहिती आहे का? मी एकाला म्हणलं, "जा ना, काम कर जा, तुझ्या वयात मी काम केलं" म्हणलं, तर त्यांना राग आला, असं करत गेलं त्यांना लगेच. म्हणून आपला स्वभाव भिकारीपणाचा ठेवायचा नाही. आपलं स्वतःचं काम आपण करायचं. ज्यानं काम करते त्याला किंमत आहे बघा रे, बरं का? ज्यानं काम करते त्याला किंमत आहे. आमच्या आईनं मला काय सांगितलं माहिती आहे का? अजून तुम्ही जर अर्ध्या घंट्यानं मरणार आहोत असं तुम्हाला कळालं, आजारी पडलं आणि तुम्ही मरणार कळालं, अर्ध्या घंट्यापर्यंत काम करायचं, काम करत करत मरायचं. पण आयतं काही खायचं का? आयतं जर तुम्ही खाल्लो, जेवढं आयतं खाल्लो तेवढं तुम्हाला काम करावं लागते. आता येताना एक मुलगा तिथे पंपावर होता, त्याला काय म्हणलं मी, "का बरं हो, असं का करायला तुम्ही, कसं काय थांबलं?" "नाही सर, मी कनी काम करायचं लय आळशीपणा करत होतो, म्हणून वडिलांनी काय म्हणले, आयतं खाऊ नको म्हणले, आणि मग मी आलो इथं पंपावर काम करायला. किती पगार मिळते? उगं थोडी मिळते. आणि किती वेळ करावं लागते? कधी बी वेळ लागते आणि कधी बी जावं लागते. असं का झालं?" त्यानं सांगितलं, असं का झाले तर मी अंथरूण झोपीतून उठल्यानंतर माझं अंथरूण सुद्धा काढत नव्हतो. दात घासून ब्रश इथं ठेवायचा, तिथलं ब्रश सुद्धा मी उचलत नव्हतो. जेवण केल्यानंतर ताट असं पलीकडे सरकवायचं आणि तिथून उठायचं. डोकं पुसलं, आंघोळ करून टावेल टाकलं, तिथंच टाकायचं. आंघोळ करताना जर असंच अंग पुसता पुसता अंडरपॅन्ट काढली, तिथंच ठेवायचं. उचलून बकेटात ठेवत नव्हतो मी. आणि दाब देऊन बोलतो तुम्हाला, आईला दाब द्यायचं, पप्पाला दाब द्यायचं, भावाला दाब द्यायचं. आज माझ्या नशिबाला काय आलंय? सकाळी सकाळी उपाशी जावं लागते म्हणलं. हे कशामुळे झालं? आळशीपणा करण्यामुळे झालं का नाही? मग तुम्ही आळशीपणा करणार का? आयतं खाणार का? मोठ्या आवाजात सांगायचं, आयतं खाणार का? आळशीपणा करणार का? स्वतः मेहनत करणार का? नाही. हा? स्वतः मेहनत करायची का? बघा, जगामधले जी माणसं स्वतः मेहनत करतात तेच कमवतात. कुणी कुणी काय म्हणतंय, त्यानं बिल्डिंग बांधलं बघा, त्यानं घर बांधलं बघा, त्यानं शेत घेतलं बघा, त्यानं गाडी घेतलं बघा, त्यांच्याकडे पैसे आहे बघा. त्याच्याकडे उगाच पैसे आले का रे? त्यांनी मेहनत केली होती की नाही? का त्यांनी चोरी केले का?
हा, आणि त्यांची मेहनत एक दिवसाची होती का? एका दिवशी आले का श्रीमंत त्यांनी? अजून एक लक्षात ठेवा, एका दिवसामध्ये श्रीमंत व्हायचं स्वप्न बघायचं नाही. खूप उशिरापर्यंत मेहनत करून आपलं खरं खरं मेहनतीचं फळ घ्यायला बघायचं. समजलं? एक वेळेस गोष्टीच्या टाळ्या वाजवा.